कानपूर अपघाताची बातमी समजली आणि मुंबईकरांच्याही काळजाचा ठोका चुकला, कारण रेल्वे रुळाला तडा गेल्यामुळे इंदूर पाटणा एक्सप्रेसला अपघात झाल्याची माहिती समोर येते. गेल्या काही दिवसांपूर्वी मुंबई लोकलच्या रुळाला तडा गेल्याच्या घटना उघडकीला आल्या होत्या. त्यामुळे जे कानपूरमध्ये घडलं ते मुंबईतही घडू शकतं असा विचाराचा भुंगा मुंबईकरांचं डोकं नक्कीच पोखरत असेल. मुंबईतल्या रेल्वे रुळांच्या परिस्थितीचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
रेल्वेच्या ॲक्सिडेंटचे अनेक वेळा अनेक कारणं असतात, पण सध्या जे समोर येते ते म्हणजे Track फ्रॅक्चरचं कारण. मुंबईमध्ये देखील खूप वेळा अशा प्रकारे Track फ्रॅक्चर होतं आणि मुंबईची जी वाहतूक आहे ती बंद पा पाडण्यात येते, कारण की हे जे Track फ्रॅक्चर आहे हे खूप मोठं प्रकरण असतं. कारण की हा जो आपण रूळ बघतोय ज्याच्यावरून रेल्वे धावत असते त्या रेल्वेच्या या रुळांमध्येच खूप मोठ्या प्रमाणामध्ये गॅप पडतो किंवा त्याचा या ट्रा हा जो Track आहे त्या ट्रॅकचा एक अख्खाच्या अख्खा तुकडा जो आहे तो निघाला असतो. त्याच्यामुळे त्याच्यावरून जर गाडी धावली तर ती डिरेल होऊ शकते, म्हणून त्याच्यावरची वाहतूक बंद करण्यात येते. हे जे Track फ्रॅक्चर आहे त्या Track फ्रॅक्चरचे अनेक उदा अनेक याची कारणं असतात. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ते सप्टेंबर ते ऑक्टोबर या महिन्यात होतं, कारण की सप्टेंबर ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये जे तापमान आहे ते तापमानामध्ये खूप व्हेरिएशन येतात, खूप मोठ्या प्रमाणामध्ये हीट वाढते, त्याचबरोबर अगदी लगेचच ती हीट कमी देखील होते. ह्याच्यामुळे आकुंचन आणि प्रसरण या एकूण या प्रक्रियेमुळे ट्रॅकवर देखील त्याचा परिणाम होतो आणि Track आकुंचन आणि प्रसरण पावतात आणि याच्यामध्ये संपूर्णतः या ट्रॅकमध्ये कुठे ना कुठे गॅप पडते किंवा एखादा त्याचा जो भाग आहे तो तुटतो. त्याचबरोबर सारखा जर चांगला मेंटेनन्स नसेल, चांगले वेल्डिंग नसतील तरी देखील अशा प्रकारचे Track फ्रॅक्चर होऊ शकतात आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचे ॲक्सिडेंट देखील होऊ शकतात. जर आपण वेळ वेळेच्या वेळी मेंटेनन्स ठेवला, वेळेच्या वेळी जर व्यवस्थितपणे या ट्रॅकचं मेंटेनन्स केला, त्यांची त्याच्यावरची जी वाहतूक आहे ती व्यवस्थित चालावी यासाठी जर प्रयत्न केले तर मात्र असे प्रकार घडणार नाही. त्याचबरोबर एक अल्ट्रासाऊंड नावाची मशीन असते, ती देखील जर बसवली तर देखील आपल्याला आधीच कळू शकतं की अशा प्रकारचा Track फ्रॅक्चर झालेला आहे. पण अशा प्रकारची जर योजना केल्या गेल्या तरच हे आटोक्यात आणू शकतं, पण अजून तरी मुंबईमध्ये अशा काही योजना नाही आहेत आणि त्याचबरोबर मुंबईच्या ट्रॅकवर देखील अशा काही मशीन नाही आहेत, त्याच्यामुळे अजूनही मुंबईच्या ट्रॅकवर देखील अशा प्रकारे धावण्याचा रेल्वे धावण्यासाठी ही भीती व्यक्त केली जाते. कॅमेरामॅन अनुप रस्तोगीसह अक्षय भाटकर, एबीपी माझा, मुंबई.